नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या या जॉब माझा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी आहेत तरी कुठे हे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सी अंतर्गत जिओलॉजिस्ट ग्रुप ए या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता M S C, M Tech किंवा संबंधित पदवी विषयामध्ये पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत सोळा. वयाची अट आहे एकवीस ते बत्तीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे U P S C dot G O V dot in. तर यातलीच पुढची जागा आहे जिओफिजिसिस्ट ग्रुप ए. यासाठी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा M S C M Tech संबंधित विषयामध्ये पदव्युत्तर पदवी. एकूण जागा आहेत सहा. वयाची अट आहे एकवीस ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे U P S C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे केमिस्ट ग्रुप ए. यासाठी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा एम एस सी टेक संबंधित विषयामध्ये पदव्युत्तर पदवी. एकूण जागा आहेत दोन. वयाची अट आहे एकवीस ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे U P S C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे scientist B hydrology group A. यासाठी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा एम एस सी टेक संबंधित विषयामध्ये पदव्युत्तर पदवी. एकूण जागा आहेत तेरा. वयाची अट आहे एकवीस ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे U P S C dot G O V dot in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली तुर्तास इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.